शेवगाव टपरीधारक पुनर्वसन आंदोलनाचा आज चौथा दिवस. आंदोलकांची प्रकृती खालावली. आंदोलक विद्या गाडेकर यांची प्रकृती खालावली, ग्रामीण रुग्णालयात दाखल. तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी आंदोलनस्थळी दिली भेट. शेवगाव शहर आणि तालुक्यातील अतिक्रमण हटाव मोहिमेत विस्थापित झालेल्या व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आज चौथा दिवस आहे. उपोषणाचा तिसरा दिवस गाजल्यानंतर आंदोलक विद्या गाडेकर यांची प्रकृती खालावली असून त्यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र त्यांनी आपले आंदोलन सुरूच राहणार असल्याचे स्पष्ट सांगितले आहे. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या: शासनाने पुनर्वसित गावांतील अतिक्रमणे घरे पाडण्याचा निर्णय तात्काळ थांबवावा. खानापूर, नवीन दहिफळ, एरंडगाव, दहिगाव ने, बोड बोडखे, खुंटेफळ आदी गावांतील शासकीय जमिनीवरील घरे वाचवावीत. शेवगाव शहरातील अतिक्रमित दुकाने पाडल्यानंतर व्यापाऱ्यांचे तात्काळ पुनर्वसन करावे. प्रशासनाची भूमिका: उपोषणाचा आज चौथा दिवस असला तरी प्रशासन सध्या मढी यात्रेच्या नियोजनात व्यस्त असल्याचे दिसत आहे. मात्र तहसीलदार प्रशांत सांगडे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांची भेट घेतली आहे. आंदोलनाला वाढता पाठिंबा. शहर आणि तालुक्यातील विविध राजकीय व सामाजिक संघटनांनी या आंदोलनाचा जाहीर पाठिंबा दिला आहे. अनेक मान्यवरांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांना आधार दिला आहे. ताजा अपडेट. ग्रामीण रुग्णालयात उपचार घेत असलेल्या आंदोलक विद्या गाडेकर यांनी प्रशासनाने तातडीने योग्य तो निर्णय न घेतल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिला आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.